पुण्यात लय वैताग येतो गाडी चालवायचा.
गेला तिकडून, गेला इकडून, नाही जमलं.
नाही, लय जण आहेत.
हो का?
ते शेवटपर्यंत पुढच्या गाड्या येत्यानच कशा तरी यांनी रोड ब्लॉक केलं तर.
येणारच नाही तर समोरून. आता गाड्या बंद झाल्या त्याचा अर्थ इकडे जाम झाला आता.
तिकडं तेच होतंय ना.
आता हेच पहिले जाते का? तेव्हा ते होतो.
तेव्हा तेव्हा अजून चार दोन लेन तिकडे, दोन लेन तिकडे, तिकडे दोन अजून.
आता तुम्ही म्हणता मी असं का बोलतो? हे 70% निपटवायला पाहिजे होतं त्यांना, माहिती आहे का?
बरोबर आहे.
तुम्ही म्हणता ना असं कसं काय बोलताय राव तुम्ही माणूस असं.
गर्दी कमी झाली असती.
नाही हो, अजून 50 वर्ष, 100 वर्ष किंवा 2-3 पिढ्या अजून वाढल्या असत्या आपल्या. हे 2-3 पिढ्यात कांड करणार आहे ते काहीतरी.
हा.
आता मला वाटतं की बघा मग माझ्यासारखे किती असतील आता.
खरंय.
हे काय तो का असं वाटतं ना, इथून खाली जायचं, तोंड बांधायचं 10-5 जणांनी, फट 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 तोंडावर फटके द्यायचे त्यांच्या आणि निघून जायचं पुढं, काहीच नाही करायचं. 10 जणांना मारलं ना असं असं कुणी असो तर तिकडे हलणारच नाही.
नाही, त्यापेक्षा ते टायर फोडणार नसतात का ते रिवर्स टायर किलर ते लावलं तर लय.
टायर नाही फोडायचं, ते टायर किलर नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही. लोक इथं काढते, टायर बदली, पुढे निघून जाते. तोंडावर फटके बसले पाहिजे इथं असे. काहीच करायचं नाही, काच फोडायची पलीकडली, 2 फटके इथं टाकायचे
हा, परत जाणार नाही पुढे.
आणि निघून जायचं. तोंड बांधलेले असतात ना, निघून जायचं, तसंच गायब व्हायचं.
पण ते एकाला मागच्याला मारून पुढे जाऊस तर मागचा येईल ना पळत उतरून खाली.
नाही नाही, एकालाच मारायचं असतं तेवढ्या ह्याच्यातून.
नाही काय.
हा.
पुन्हा इथं गर्दी होती, पुन्हा तिकडे एकाला मारायचं, तिथं गर्दी होती थोडी.
नाही, पण हे लयच वैताग देतात हे असे पुढे जाऊन जाऊन आहे ना.
आता हे जाम झालं ना सगळं,
पुढून गाड्या यायला जागा आणि हे काय करतात, पुढे जाऊन इकडंच दाबतात
अब कैसे उनका काम होईल उनका तो काम.
आता काय होणार आहे, ते इकडेच येणार आहेत.
आपल्याला.
आता याच्याकडून धक्का लागला तर याला ओरडणार पुन्हा.
ज्यादा फ्रस्ट्रेटेड हो गया.
अरे नहीं होता है.
रूल का कोई भी ध्यान नहीं रखता है खाली.
हाँ ना यार,
हड़पसर रोड को कैसा है उधर, ऐसा भी है.
अपन जाते हैं उधर में.
हम्म.
खाली मामा दिखेगा ना सामने तभी थोड़ा रुक जाएंगे, वो भी फाइन के
हा, नाही ते
काय नाही, मामाने
वजह से.
विषय काय आहे, त्यांच्यामुळेच प्रॉब्लेम आहे.
त्याची इज्जत घालून घेतली.
वो भी पैसा
हा,
ते 100-100 रुपये घेतात, 500 500.
खाते हैं मामा लोग भी.
मला सांगा, आता त्या साईडने एखाद्या आणले, 2-3 जण सोडून दिले, अशा ठिकाणी काय करायचं, दोघं तिघं सोडून द्यायचे, 15-15 हजाराचा फाईन टाकून द्यायचा गाड्यांवर.
पैसा खाते हैं.
बस, मला तेच म्हणायचं, विषय काय होतो.
15-15 हजाराचा फाईन टाकला ना, याचा बाप बी पुढे जाणार नाही पुन्हा नेक्स्ट टाइम.
500 रुपये नाही, हा मी तेच म्हणतोय, 500 रुपये नाही करायचं.
500 कोई भी दे देता है.
500 रुपये घेऊन ते काय आहे, यांना डायरेक्ट 5-10 हजाराचा फाईन लावला ना.
500 नाही, 500 नाही, हे माजलेले आहेत सगळे. हा नाही नाही, त्या साईडला गेला नाही, इथं पट्टी पाहिजे होती, आता इथं पट्टी नाही आहे.
हम्म. 5-5 हजाराचा फाईन लागला ना बरोबर नंतर.
और वो भी डायरेक्ट स्कैन करके नंबर पे.
हा तेच ना, स्कॅनरच नंबरवाला.
स्कैनर वो जो स्पीड वाले लगते हैं ना.
आपोआप आपोआप हे करतात, हे चालू होऊन जातं, म्हणजे फॉलो करायला रूल.
रूल फॉलो ते म्हणलं ना तुम्हाला, लोकांच्या असं डोक्यात भीती राहिली पाहिजे, नको बाबा जायला पुढे.
आता पुणे मुंबई एक्सप्रेसवेला लोक 100च्या वर लय 99% लोक नेत नाही का? लगेच त्यांना माहिती आहे, येणारच आहे कॅमेरा. त्या 100 किलोमीटरमध्ये 140 कॅमेरे आहेत.
हो, सर्व टोटल इकडे.
<laughs> काय करणार? अप्पर.
अप्पर आहे पाठीमाग.
ते तसलं नाही येत का ते मशीन? असं वाटतं कधी कधी तेच लावावं.
ते मी तुम्ही तर मशीन म्हणता, मी तर म्हणतो लेझर कटर असतं का, असं टचकुनी मारायचं त्याच्यावर फक्त.
<laughs> बल्बवर.
हा, बल्बवर मारायचं, फुटला पाहिजे तो बल्ब.
क्या है, जोरदार है भैया के.
नाही, कधी कधी लय त्रास देतात.
आता हे बघा, इकडे घुसत्यात ना, आता संपला.
डोकं.
आता लाईन एकच आहे जायची, जाणार कसं येणार कसं?
हाँ, अब ये इधर इस लाइन में घुसेंगे.
त्याच्यात टू व्हीलर वाले आणि इकडून तिकडून तिकडून इकडून घुसत असतात, त्यांना तर लय घाई.
हम्म. इधर घुसाएंगे, फिर ये गाड़ी घुसाएंगे.
नाही, तिकडची गाडी घासली पाहिजे चांगली दणकून वडत डायरेक्ट दरवाजा
हम्म.
ते वडत नाही, असं फाडून नेलं पाहिजे असं.
काढत.
अपनी
हा, दरवाजा बिरवाजा वडत.
तिकडली बाजू सगळीच काढायची ना, असं घेऊन जायचं.
गाड़ी के उधर वो लगा के रखने चाहिए चाकू टाइप.
<laughs>
फिर इनको घिसते चलो सबको.
ते काय काय ट्रॅक्टरांना असतं ना ते ट्रॅक्टर किंवा ट्रकांना टायरला साईडला लावलेलं तसलं पाहिजे ते.
हो का, तो कुठं गेला बघा आता. यांनी ढकललं, कुठं गेलाय तो?
<laughs> आता किती जाईल अजून?
आता किती दबाला अजून तो?
तरी मोठ्या गाडीवाल्याचीच चूक आहे म्हणणार.
ते तर ते रोडचा नियम आहे.
कसं चालणार आहे ते गरीब माणसं?
काय बी.
त्या माणसांनी काय करायचं बघा, तो माणूस कसा हात लावून चालायला लागला डोळ्याला, याच्या लाईटमुळे याला दिसेना माणसाला.
हे मागचा अप्पर लावून बसलाय. ते माग फ्लॅशर नसते का, तसले फ्लॅशर पाहिजे ते मागचे.
नाही,
मागच्या जी डोळ्याला लाईट आली का मागून फ्लॅशर चालू करायचे.
त्यांना नाही काहीच होणार. तुम्हाला म्हणलं ना, ते लेझर लाईट तसलं कटर असतं बघा, कटर.
हम्म.
मी पिक्चर मध्ये बघितलं, खरं असतं का नाही मला माहिती नाही, पण ते तसं घ्यायचं एक बंदुकीसारखं असं टचकनी मारायचं फक्त तेवढंच.
<laughs>
सेन्सर
तेवढीच लाईट गेली बाय.
हा, कसं करायचं, इकडून आपल्या साईडनं पाठीमागं आलं की पाठीमागं मारायचं, पुढं आलं की पुढं मारायचं.
सेन्सर बसवल्यासारखं.
लाज वाटलं पाहिजे तो यांना, स्वतःला दिसतंय पण समोरच्याला दिसतंय का नाही हे कळत नाही यांना. आता माझे पण पांढरे हो का, पण मी आतापर्यंत किती वापरले, फक्त पुढं समोरून पांढरे आली आणि त्याच्यासाठीच बसविले ते फक्त.
हम्म. <laughs>
मी मागाच फॉर्च्युनर थारवाला होता, थारवाल्याने डायरेक्ट बंदच केली तिकडल्या साईडनं.
नाही, ते गरजेचं आहे.
परत पुन्हा आता इथं आपण वळत असताना तिथून पण थारवाला आलता बघा डायरेक्ट पुढं. आता कोण असेल मला काही त्याची काहीच घेणं त्यांना, मी माझी साईडच सोडत नाही. हाय बीम लावली ना त्याला जायचं तिथून जा मग पुन्हा त्याला.
हा, बरोबर आहे.
त्याने नसतं ते छोटी गाडी काहीतरी होती ते टेम्पो, ते टेम्पो ओढून घेऊन गेला असतं तिकडे.
हम्म.
मग काय गरज आहे, असल पैसा तर खा ना गपचीप.
लाईटी लय वैताग देतात.
पण ते कधी कधी समोरचा एवढा मारतो असं वाटतं. त्यात ते क्रेटावाली एक, ती अजून एक वेगळी.
क्रेटानं ते पण, ते तर काय कंपनीवाल्यांना काय काय माहिती. आता परिवहन मंत्र्यांना जावई करून घेतले सगळे.
तर ते टू व्हीलर वाले बघतो.
तो का हा त्याच्यातून आता त्यांना न बघताच पुढे वळलं आणि तो शेमला दोन्हीच्या मध्ये.
<laughs>
अवघड आहे लोकांचं.
इकडे तर लय जाम झालं तर.
क्या कर रहे हैं?
डिप्पर डिप्पर, वो लाइट आगे है ना, पूरी आंखों पे आ रही है.
कौन सी?
पीछे वाले वाले की.
काचावरून येते ना म्हणून.
दिखता नहीं है ना उससे कुछ.
चलो ना यार, अब गाड़ी.
कोई नहीं, आ जाएगा. हाँ, अब उतर गई
दूर लागले का?
ये कुछ ज्यादा ही फ्रस्ट्रेटेड है.
देखो. अब अरे नहीं, आंखें दुखती है उससे. अब देखो कितनी अच्छी हो गई लाइट. अब आ गई पूरी लाइट. अब आंखें पे आराम आ गया.
हा.
लोगों को ड्राइविंग सेंस नहीं होता है रे, बहुत लोगों को ड्राइविंग सेंस नहीं
आता जरा बरं वाटतंय दिसायला. <laughs> त्याला जाऊन सांगितलं काय लाईटीच.
मग काय करा आता? हो का यानं कसं आहे आता मला सांगा, याच्यासोबत मी भांडणं केले तर काय बोलणार आहे बरं हे कोर्टात जरी मी म्हणलं इथं तर माझ्याकडे तर व्हिडिओ आहे त्याचं तर हेच नाही.
हा. तरी पण काय नाही घेणं देणं नाही.
आपल्या इथे सिस्टमच चुकीचं आहे ना, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम माहिती आहे का? हे खादाडे बसलेत सगळे.
त्या मागं दुसरी आली आता व्हाईट लाईट.
या व्हिडिओमध्ये जेवढं काही आपण बोललो आहोत तर कोणाकोणाला वाटतं की आपण योग्य बोलत आहोत. आणि या ठिकाणी देखील बघा काही बाईकवाले आहेत, ते भरपूर जण आपल्या इथं 90% बाईकवाले हे चुकीच्या पद्धतीनं गाडी चालवतात आणि दुसऱ्यावरती अवलंबून राहूनच कंटिन्यू गाडी चालवतात. तर या गोष्टी शक्यतो टाळायच्या. थोडंसं आपण स्वतःचीही काळजी घ्यायची आहे गाडी चालवत असताना. थोडंसं आता तुम्ही पाहिलं असेल की त्या गाडीमध्ये आणि भिंतीमध्ये किती अंतर राहिलं असेल. तर अशा प्रकारे कधीही गाडी चालवू नका ज्या ठिकाणी तुम्ही असुरक्षित व्हाल. थोडंसं अंतर राहू द्या, जेणेकरून तुमचा तोल जरी गेला तरी तुम्ही तिथं स्वतःला सुरक्षित ठेवू शकताल. एवढं तरी अंतर ठेवून गाडी चालवण्याचा प्रयत्न करा. विनाकारण पुढंच जायचं फक्त आणि तेवढाच विचार करून जर तुम्ही गाडी चालवत असाल तर मग त्या प्रवासाचा काहीही उपयोग नाही आहे. आता या ठिकाणी देखील पाहू शकता या भाऊंनी किती जवळून गाडी काढली आहे. गाडीला गाडी लागेल असं वाटत होतं. आता लेफ्ट साईडनी जर मोठ्या गाडीच्या जात असतील गाडी घेऊन आणि अचानक जर राईट साईडच्या फोर व्हीलरवाल्यांनी त्यांना जर हूल दिली तर ते कुठं जातील? लेफ्ट साईडला. आणि त्या सिच्युएशनमध्ये टू व्हीलरवाला पूर्ण असुरक्षित होईल किंवा त्याला दुखापत देखील होऊ शकेल. तर याची काळजी घेऊनच गाडी चालवण्याचा प्रयत्न करा.
15 मिनट के टाइम में ऐसा लग रहा है कि से है.
गाड़ी. हम्म.
<laughs>
आदमी पैदल जल्दी पहुंच जाए.
वही ना.
<laughs>
पैदल गेला तर ते पावडरनं माखून जाईल ना, धूळ किती आहे.
दो और ये रोड वाले चलने दे तो सही गाड़ी.
आणि हे गाडीवाले चालू देतील तर ते मग बघितलं नाही का तुम्ही, ते बिचारे पार भिंतीला असे चिटकल ते पोस्टर झाल्यासारखे एकदम.
हाँ, जाए कहाँ से। इसलिए मेरे को सिटी नहीं पसंद, बढ़िया गांव में मकान बनाओ.
हाँ, बनाओ तो अपने लिए फार्म हाउस बनाओ मस्त.
कब से तो कह रही हूँ.
मला सांगतो, इथं आलेले जेवढे जण आहेत ना त्याच्यातले 80% लोक हे मजबुरीने राहतात.
तसंच होतंय.
हा, नाही तर गावाकडं पूर्ण व्यवस्थित जर आपल्या मूलभूत गरजा जरी भागल्या ना तरी गरज नाही पडणार इकडे यायची.
तोच प्रॉब्लेम आहे. काय होतंय, सगळं इथंच वाढत चाललंय.
इथंच डेव्हलपमेंट केली सगळी यांनी.
सेंटर होतंय ना, बाकी वाढतच नाही.
आता या ठिकाणी आपण पाहू शकता की राईट साईडने जी लाईन आहे आपले जे राईट साईडची लेन आहे तर हे समोरून येणाऱ्या गाड्यांच्या लेनमधून गाड्या चालवत आहेत, म्हणजे विरुद्ध दिशेने गाडी चालवत आहेत आणि नंतर अशा प्रकारे गाड्या लेफ्ट साईडला दाबतायत. आता या जर ठिकाणी गाडीला जर गाडी डॅश झाली, टच झाली तर जबाबदारी कोणाची आहे? तर या गोष्टींचा देखील आपण विचार केला पाहिजे. जेव्हा आपण ऑपोजिट साईड लेनमध्ये गाडी चालवतो आणि लेफ्ट साईडला गाडी ज्यावेळेस दाबतो त्यावेळी आपल्याला फार काळजी घ्यायला लागते.
वाह बेटे, मौज कर दी. <laughs> उस टाइप का ड्राइवर है, मौज कर दी.
हाँ, वाह बेटे। <laughs> मौज कर दी.
<laughs>